प्रभाग क्रमांक सहा मधील राष्ट्रवादी अजितदादा पवार पक्षाचा पॅनल तणावात, जनसंपर्काचा अभाव ठळक. मिरज शहरातील मध्यवर्ती भाग असलेल्या प्रभाग क्रमांक सहामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या पॅनलविषयी नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. दर्गा परिसर, छलवादी गल्ली, मोमीन गल्ली, नरवाडे चौक यासह महत्त्वाचा भाग समाविष्ट असलेल्या या प्रभागात उमेदवारांकडून प्रभावी जनसंपर्काचा अभाव दिसून येत असून अचानक सुरू झालेला प्रचार नागरिकांना दुरून डोंगर साजरे वाटत असल्याची प्रतिक्रिया उमटत आहे. नागरिकांचा आरोप आहे की गेल्या काही वर्षात राष्ट्रवादीच्या पॅनलमधील एकाही उमेदवाराने प्रभागातील नागरिकांच्या अडचणी, समस्या आणि मूलभूत गरजांसाठी ठोस प्रयत्न केलेले नाहीत. आज अचानक निवडणूक जवळ आल्यावर हात जोडत मतांची मागणी करणे हे केवळ दिखाऊपणाचे आणि हास्यास्पद असल्याचे मत मतदार व्यक्त करीत आहेत. कोरोना काळात नागरिकांना मदतीसाठी पुढे न येणारे हेच उमेदवार आता जनतेच्या दारात उभे असल्याचे चित्र आहे. बेरोजगारीचा प्रश्न, तरुणांच्या सक्षमीकरणाचा अभाव, व्यसनाधीनता, नशेखोरी व जुगारात अडकलेल्या तरुणांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी कोणताही ठोस उपक्रम न राबवल्याची खंत नागरिक व्यक्त करत आहेत. महिला सक्षमीकरण, आर्थिक दुर्बल घटकांसाठी मदत, महिलांच्या सुरक्षेसाठी उपाययोजना, महिला स्वच्छतागृहांची उभारणी यासारख्या विषयांवरही पॅनलमधील उमेदवारांनी कोणतीही ठोस भूमिका घेतली नसल्याचा आरोप होत आहे. तसेच विद्यार्थ्यांवरील शिक्षण शुल्काचा वाढता बोजा, पालकांची होणारी ससेहोलपट, अंमली पदार्थाचा वाढता प्रादुर्भाव आणि अवैध धंद्याविरोधात ठोस आवाज कोणीच उठवला नाही, असे प्रश्न नागरिक थेट उपस्थित करत आहेत. प्रत्येकजण स्वतःला नेता म्हणवून घेतो, पण प्रत्यक्ष कामाच्या वेळी कोणीच दिसत नाही, अशी तीव्र टीका नागरिकांकडून होत आहे. पूर्वी नागरिकांच्या सुखदुःखाशी फारसा संबंध नसलेले काही नेते आता मात्र पाय धरून, हात जोडून प्रचार करताना दिसत आहेत. यामुळे त्यांच्या प्रामाणिकतेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. याशिवाय राष्ट्रवादीच्या पॅनलमध्येच अंतर्गत समन्वयाचा अभाव असल्याने ज सध्या तणाव व मतभेदाचे वातावरण निर्माण झाले आहे. योग्य नियोजनाशिवाय केलेला प्रचार, परस्परातील विसंवाद आणि ठोस विकास दृष्टिकोनाचा अभाव यामुळे प्रभागातील मतदारांमध्ये राष्ट्रवादीच्या पॅनलबाबत नकारात्मक चर्चा सुरू असल्याचे चित्र स्पष्टपणे दिसून येत आहे.